नमस्कार मित्रांनो, 2025-26 या वर्षासाठी कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी कृषी मूल्य आयोगाने कापसाला 10,579 तर सोयाबीनला 7077 रुपये हमीभाव मिळावा यासाठी केंद्र शासनाकडे शिफारस केली आहे. तसेच तीळ, उडीद, तूर, धान आणि भुईमुग यासाठीही वाढीव दराची शिफारस केली आहे. देशभरात हमीभावाकरिता 4 झोन निश्चित केले गेले आहेत. त्यातील पश्चिम झोनमध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान या राज्याचा समावेश आहे. या आलेल्या शिफारशीवर केंद्र शासन विचार करून हमीभाव जाहीर करत असते. ते आता किती जाहीर करते याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. राज्यातील मुख्य नगदी पीक म्हणजे कापूस पिकाकरिता येत्या हंगामात 10,579 रुपयाची शिफारस केल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. तर सोयाबीन या पिकासाठी 7077 रुपये प्रति क्विंटल हमीभाव शिफारसीमुळे शेतकऱ्यात नवचैतन्य येणार आहे. मागील निवडणुकीमध्ये राज्यातील सोयाबीन उत्पादकांना 6,000 रुपये हमीभाव देण्याच्या घोषणा काही राजकीय पक्षांनी केल्या होत्या, पण प्रत्यक्षात 4,892 रुपये हमीभाव देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसली गेली आहे. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकासाठी आंदोलन करून सोयाबीनला 10,000 रुपये भाव देण्याची मागणी केली होती. त्यामुळे कदाचित भाववाढ करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रत्यक्ष खर्चाच्या मानाने कापूस आणि सोयाबीन या पिकाला खूप कमी भाव दिला जातो. शेतकऱ्यांनी राब राब राबून निसर्गाच्या लहरीपणावर मात करून कापूस आणि सोयाबीनचे उत्पादन घेतलेले असते. मशागतीचा खर्च, कीटकनाशकाचा खर्च, तणनाशकाचा खर्च, काढणीचा खर्च, मळणीचा खर्च अशा खर्चाचा हिशोब केला तर शेतकऱ्याच्या हातात एकरी 3 ते 4 हजार रुपये शिल्लक राहतात. हे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे आणि शिफारस केलेल्या पिकास शिफारसीनुसार हमीभाव द्यायला हवा असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. कापसाला हमीभाव 2024चा 7,521 होता, तो वाढवून 10,579 केला जाणार आहे. तर सोयाबीनला 4,892 होता, तो आता 7,077 केला जाणार आहे. तसेच धान पिकाचा हमीभाव 2,300 रुपये होता, तो आता 4,783 शिफारस आहे. ज्वारची शिफारस ही 4,788 असून मागील भाव 3,371 होता. तूरची शिफारस 8,315 असून मागील हमीभाव 7,750 होता. उडदाची शिफारस 11,753 असून मागील हमीभाव 7,400 रुपये होता. भुईमुगाची शिफारस 11,817 असून तो मागील हमीभाव 9,267 रुपये होता. तर तिळाची शिफारस दर 11,422 असून मागील हमीभाव 9,267 होता. या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारसीचा स्वीकार करून केंद्र शासन तो हमीभाव जसाच्या तसा स्वीकारतील अशी भावना शेतकऱ्यात आहे. धन्यवाद.